सर्व वातावरण आपण बघतो आहोत सर्वांनी रासाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मराठी भाषेचा वापर हा प्रत्येक आस्थापनेमध्ये व्हावा असा आग्रह झाला आणि हा आग्रह काही चुकीचा नाही रिझर्व्ह बँकेने गाईडलाईन घालून दिल्या त्या पद्धतीनं तिथे व्यवहार व्हावे असं त्यांचं सरळ म्हणणं होतं कायद्याला धरून म्हणणं होतं एकोणीसशे छप्पन साली भाषावर प्रांतरचना झाली तर त्यावेळेला ते, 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 ते व्यवहार व्हावेत किंवा एकत्र व्हावा यासाठी एक भाषा केली मग प्रत्येक राज्याची जर भाषा ठरलेली असेल त्या भाषेमध्ये व्यवहार होणं हे स्वाभाविक आहे आता हा सुधीर शुक्ला सारखा माणूस भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो मोठा होतो आणि आज मराठीचा न दुश्वास ठेवतो खर तर हा मराठी जो बोलणारा सुनी चुकला आहे हा पूर्व सभिता मनसेचा कार्यकर्त आहे मनसेच्या एकोणीसशे नऊच्या विधानसभेमध्ये मनसेचा प्रचार केलेला आहे त्यावेळेला त्यांना मनसेची होती परंतु आज कुणाला हातातलं मावलं बनून साहेबांना हिंदू विरोधी करण्याची भूमिका या सुनील शुक्ला माध्यमात होताना दिसत आहे खर तर उद्धव ठाकरे यांना हिंदू विरोधी ठाकरे हिंदू जननायक आहेत तर त्यांना हिंदू विरुद्ध कसं ठरवायचं त्या सुनील शुक्लांच्या माध्यमातन किंवा असे लोक उभे करून त्या ठिकाणी हिंदू विरुद्ध ठरवण्याचा प्रयत्न करायचा मला वाटतं काही पक्षांना किंवा काही शीर्ष नेतृत्वांना प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत आणि प्रादेशिक नेतृत्व संपवायचे आहे त्याचाच हा एक भाग आहे सुनील शुक्ला हा चिल्लर माणूस आहे त्याला तर खरं उत्तर द्यायला आवश्यक तर नाहीये परंतु याच्या पाठीमागे कोण आहे तो सुप्रीम कोर्टात जातो त्या ठिकाणी वकील कोण येत त्या वकिलांचे पैसे कोण भरत तर या सगळ्या गोष्टींची तपासणी करणं आवश्यक आहे हे मोठं षडयंत्र आहे एका पक्षाच्या हिंदू ओढ बँकेमध्ये त्याला कोणाला शेअर द्यायचा नाहीये म्हणून हा केलेला खटाटोप आहे परंतु हा महाराष्ट्र ठाकरे कुटुंबाला मानणार आहे त्यामुळे मराठी माणूस हिंदू माणूस हा ठाकरेंपासून वेगळा होऊ शकत नाही किती प्रयत्न केले तरी आणि हा सुनील सारखा माणूस सुप्रीम कोर्टात जातो मान्यता रद्द व्हावी म्हणून आणि आम्ही कायद्याला धरून सांगतो की मराठीचा सा आग्रह धरला पाहिजे मराठीचे व्यवहार व्हायला पाहिजे मराठी भाषा तुम्ही शिकली पाहिजे साहेबांचा सा आदर्श घेतला पाहिजे कर्नाटक मध्ये तो दो मराठी जो भाग आहे त्या भागातल्या भागा मराठी लोकांना सर्वांनी राजसाहेबांनी सांगितलंय की तिथल्या तुम्ही संस्कृतीशी एकरूप व्हा तुम्ही तिथली कन्नड भाषा शिका आणि तिथली संस्कृत जपा हे सर्वांनी राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे मग जर का तुम्ही बाहेरून घेता तर इथल्या संस्कृतीशी एकरूप व्हायला पाहिजे मला वाटतं यांना या सगळ्या अशा वातावरणातनं निवडणुका जिंकायच्या आहेत बिहाण आले निवडणुका जिंकायचे जी, आहेत मागचं या सगळे हे घटक असू शकत खर तर अशा पद्धतीचे भाषेवरती ठाम राहिल्यामुळे जर का मान्यता व्हायची असती तर कर्न आंध्रामधला डीएमके के ए आय डी एम के कर्नाटकामधली कन्नडीचा आग्रह धरणारे काँग्रेसचं सरकार असेल भाजपचं सरकार असेल किंवा हिंदूचा पुकार करणारे भाजप असेल या सगळ्याची मदती यापूर्वीच खरंतर व्हायला पाहिजे होती परंतु या चुकीचा पायटा पाळायला सुप्रीम कोर्ट जे आहे ते सर्वांच्याच पिटिशन दाखल करून घेत तुम्हाला जर का दाद मागायची असेल तर निवडणूक आयोगाकडे मागायला पाहिजे आणि आमची घटना बघायला पाहिजे आमच्या घटनेमध्ये मराठी साठी आम्ही काम करणार अशा पद्धतीची आमची घटना आहे तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अधोरेखित केल्या पाहिजे सुनील शुक्ला हे बावला आहे आणि या बावल्याला हे लोक नाचवत आहेत परंतु राजसाहेबांचं नेतृत्व हे हिंदूंसाठी लढणार नेतृत्व आहे मराठी माणसासाठी लढणार नेतृत्व आहे त्यामुळे अशा या सुनील शुक्लांसारख्या माणसाने ते कमी होणार नाही सुनील शिखलांनी आपण लक्षात असावं त्यांना की आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि कुणावरती आपण बोलतोय राजसाहेबांच्या घरावरती येण्याची भाषा त्यांनी करू नये त्यांनी कुठं राहतो ते सांगावं आम्ही तिथे येऊन त्याचा समाचार घेतो त्याचा लक्षात असून दे आपण इथे रोटी कमवला आलेलो आहात तुम्ही इथे तरी होऊ शकत नाही त्यामुळे त्याच्या या धमक्याला भी घालत नाही आणि आमच्या पक्षपटसाठी मराठीसाठी हिंदुत्वासाठी आम्हाला किती जरी धमक्या आल्या किती जरी जीवाचे जीवावरचे प्रसंग भेटले तरी आम्ही आमच्या ध्येयापासून कधी मागे आणणार नाही आणि राजसाहेबांच्या पुढे आम्ही छातीचा कोट करून या ठिकाणी असू